Hello friends, good morning. आजचा माझा दुसरा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी रात्रीच शूट केला आहे, पण आता पोस्ट करते. मला बेकरीमधून अर्जंट ऑर्डर होती. 8:30 ते 10च्या दरम्यान मी केक रेडी करून डिलेवर केला आहे. मी व्हॅनिला प्रीमिक्सने स्पॉन्ज बनवलेला आहे. आपलं प्लेन वॉटरने आपण सोक करून घेतलं. पायपिंग बॅगच्या साह्याने क्रीम लावून घेतली आणि स्ट्रॉबेरी क्रश यूज केला आहे. आता इथे काय झालं बघा, माझा स्पॉन्ज वरचा तुटलेला आहे, कारण थोडासा बेस होता ना तो गरम होता, पण काही हरकत नाही आहे. आपण अशाप्रमाणे अरेंज करून, बेस अरेंज करून केक बनवू शकतो. आणि ॲक्च्युली ऐन वेळेस ना असं घाईगडबड असली ना तेव्हा ह्या गोष्टी होणं साहजिकच आहे. सो मी अशाप्रमाणे अरेंज करून केक पूर्ण फिनिशिंग करून घेते. आपल्याला वरतून न्यूट्रल जेल यूज करायचं आहे. हे बघा, मी न्यूट्रल जेलमध्ये लिक्विड रेड कलर यूज केलेला आहे आणि थोडंसं एक चमच पाणी टाकून ते आपण मिक्स करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा की जेलमध्ये नेहमी ना लिक्विड कलरच यूज करावा, कारण जेल कलर जर आपण यूज केला ना तो व्यवस्थित स्प्रेड होत नाही. मी जेल स्प्रेड करून घेतलं आहे आणि आता ब्लॅक न्यूट्रल जेल पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे. आपण याऐवजी चॉकलेट गनाश पण यूज करू शकतो. आणि याप्रमाणे एका स्टिक घेऊन आपण अशी डिझाईन तयार करू शकतो. फक्त मधून बाहेर आणि बाहेरून आत असं आपण डिझाईन करू शकतो. आणि मी सिम्पली रेड व्हाईट क्रीम होती माझ्याकडे अवेलेबल, त्याच्याने मी छोटे छोटे रोजेस काढून घेतले N1 नोझलने आणि चेरीज ठेवून घेतल्या. आणि मध्यभागी एक चेरी ठेवून चॉकलेट स्टिक्स लावून घेतल्या आणि मध्यभागी एक हॅपी बर्थडे टॅग लावला. झाला आपला केक रेडी. सोपा आहे ना? कमेंट करून मला नक्की सांगा कशी वाटली डिझाईन, आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील केक बेक करताना तर नक्की विचारा. बाय.